Chandur Railway येथे 28 जूनला पंढरपुरात वारी पोचलेल्या याच प्रकाराची वारी तालुक्यातील कवठाकडू येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत अवतरली होती. निमित्त होते शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रमाचा. शाळेच्या पहिल्याच दिवशी पुस्तक दिंडी, वृक्षदिंडी आणि फुगडीचे फेरे धरत विद्यार्थी शाळेत पोहोचले. यावेळी गावकऱ्यांनी विद्यार्थ्यांचे ठिकठिकाणी पाय धुवून पूजन केले. जिल्ह्यातील सर्व शाळा सुरू झाल्या. शासनाच्या परिपत्रकानुसार शाळा प्रवेशोत्सव विविध कार्यक्रम घेऊन उत्साहात साजरे करायचे निर्देश असते. त्याशिवाय दरवर्षी Chandur Railway पंचायत समितीतर्फे तालुक्यात अभिनव शाळा प्रवेशोत्सव गटसाधन केंद्र तर्फे राबविण्यात येत असतो. कवठाकडू येथील शाळेत सकाळपासूनच हा उत्सव पाहायला मिळाला. सर्व विद्यार्थी हे वारकऱ्यांच्या वेशभूषेत सजले होते. त्याचसोबत गाडगेबाबा, वासुदेव यांचीही भूमिका विद्यार्थ्यांनी साकारल्याचे पाहायला मिळाले. संपूर्ण गावात ही शिक्षणाची वारी काढण्यात आली. सोबतच पुस्तक दिंडी पालखी होती. ठिकठिकाणी गावकऱ्यांनी विद्यार्थ्यांचे पाय धुवून पूजन केले, तर पुस्तक दिंडी, वृक्षदिंडीचेही पूजन करीत वृक्षारोपण केले. गावातील चौका चौकात विद्यार्थी व शिक्षक व गावकऱ्यांनी फुगडीचे फेर धरले. विद्यार्थ्यांच्या आनंदात गावकरीही आनंदी झाले होते. गावाचे सरपंच, सदस्य यांनीही फुगडी खेळून विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवला. त्यानंतर झालेल्या कार्यक्रमात गटशिक्षण अधिकारी मुरलीधर रजनेकर यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शालेय गणवेश व पुस्तकाचे वाटप करण्यात आले. तसेच गटविकास अधिकारी राजनेकर यांच्या सेवानिवृत्ती 4 दिवस असल्याने शाळा व्यवस्थापन समितीतर्फे त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी गटसाधन केंद्र येथील विस्तार अधिकारी देशमुख, विषय साधन व्यक्ती विवेक राऊत, मंगेश उल्ले, निखिल दानपूरकर, श्रीनाथ वानखडे, वर्षा गादे, विशेष तज्ज्ञ प्रमोद तायडे, अनिल गोंडसे, रणजित राजूरकर, दीपमाला कुमरे यांच्यासह शाळा व्यवस्थापन समितीचे शिल्पा लोमटे, अतुल कडू, मुख्याध्यापक अनिल जाधव, पल्लवी गुडवे, प्राज्ञा वरभे, सरपंच अभिजित राजनेकर, संतोष चनापे, अंगणवाडी सेविका वंदना सोलोकार यांच्यासह गावातील महिला व पुरुष, भजन मंडळी आदी गावकरी मंडळी उपस्थित होते. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.